नमस्कार. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सहर्षी स्वागत करत आहोत. आणि <coughs> सकाळी गावाकडची सुरुवात एकदम परफेक्ट होत आहे. म्हणजे गावाकडे <coughs> सुरुवात निसर्गानं होते, म्हणजे गाड्या धोड्या असे काहीच नाही आहे. त्यामुळे गावाकडची सुरुवात एकदम मस्त होते. <coughs> फक्त पाण्याची कमतरता आहे, बाकी काहीच नाही. तर चला, आपण आता सकाळीची एंट्री आपली शेतामध्ये झाली आहे आणि आपण आता दूध काढायला सुरुवात करणार आहोत. आणि बरेच दिवस झाले तर बोलण्याची प्रॅक्टिस पण नाही आहे, पण बघू शकता माझ्या मागं सूर्यदेवही आता उगवलेले आहे चांगल्याच प्रकारे. <laughs> थंडी जशी कमी झालेली आहे आणि अशा पद्धतीनं आपण सकाळचं सुरुवात करतो. शेतकरी हा सुद्धा एक जॉबसारखाच काम करत असतो. त्यालासुद्धा प्रत्येक वेळेस प्रत्येक कामाची एक लिस्ट तयार असते की हे काम ह्या वेळेस झालं पाहिजे, ते काम वेळेस झालं पाहिजे. प्रत्येक कामाची सुद्धा शेतकऱ्यांची लिस्ट असते. असं नाही आहे की तो केव्हाही उठतो केव्हाही जातो, त्याला कोणत्याही प्रकारची सुट्टी नसते, काही नसते. परफेक्ट वेळानुसारच त्याचं काम पण झालेलं असतं. तर तुम्हाला माझ्या गावाकडची ही सुंदर असे फोटो किंवा व्हिडिओ मागे दाखवतो आहे. सध्या सगळं वाळलेलं आहे. ती आपली धन्नो आहे जी आपण मागे काही ब्लॉगमध्ये सुद्धा शूट केली होती, बघू शकता तुम्ही. आणि आता लवकरच आपण दूध काढणार आहोत, तर नक्की पहा आजचा सगळा ब्लॉग. तर भेटूया हा एक छोटासा सुंदर गावाकडची सुंदर अशी सकाळ जी तुम्हाला <coughs> पाहायला मिळेलच. पण हा छोटासा व्हिडिओ आहे, दूध काढण्या अगोदर मी हा शूट करतोय. तोपर्यंत भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तर बघू शकतो आपण. जय हिंद, जय महाराष्ट्र.